रामायणातील राम सेतूबद्दल ह्या सहा गोष्टी माहीत आहेत का? जाणून घ्या सात हजार वर्षापूर्वीची इतिहासाची रंजक कहाणी. या सेतूला एक नाही तर बरीच नावे होती. राम सेतूला सामान्यतः ॲडम ब्रिज म्हणून देखील ओळखले जाते. हा एक वादग्रस्त सेतू आहे आणि तो नैसर्गिक आहे की मानवनिर्मित यावर कित्येक वर्षापासून चर्चा सुरू आहे. तथापि एका अमेरिकन सायन्स चॅनलच्या मतानुसार हा पूल मानवनिर्मित असून काही शास्त्रज्ञांच्या मते चुनखडीच्या गोल्याने बांधलेला हा पूल नैसर्गिक असल्याचेही त्यांचे म्हणणे आहे. तसेच राम सेतूचा उल्लेख रामायणातही आढळतो. रामायणानुसार हा पूल भगवान श्रीराम आणि त्यांच्या वानर सेनेने बांधल्याचे इतिहासात दाखले आढळतात. जेव्हा लंकेचा राजा रावणाने माता सीतेचे हरण करून तिला पळवून नेले होते, त्यामुळे या पुलाला स्वतःचे असे धार्मिक महत्त्व प्राप्त आहे. तमिळनाडूत देखील असाच एक पूल आहे जो अजूनही हवाई दृश्य प्रदान करतो. तसेच हा पूल येथील पबन बेटासह श्रीलंकेच्या मन्नार बेटाला जोडला जातो. तर आज या लेखात आम्ही तुम्हाला राम सेतू पुलाशी संबंधित काही आश्चर्यकारक घटनाबद्दल सांगत आहोत, जे तुम्हालाही नक्कीच आवडेल. असे म्हणतात की रामाचा पूल समुद्र सपाटीपासून उंचावर होता. काही ऐतिहासिक नोंदीसुद्धा असे सूचित करतात की पंधराव्या शतकापर्यंत हा पूल सहज चालताना पार केला जात होता. हा पूल जमिनीपासून सुमारे तीन ते तीस फूट खोलवर असल्याचे काही दाखले देखील उपलब्ध आहेत. आजपर्यंत शास्त्रज्ञांनाही न उलगडलेले सेतूचे रहस्य. हा पूल अनेक लोकांना आश्चर्यचकित करीत असतो, परंतु त्याच्या बांधकामाशी संबंधित अनेक शास्त्रज्ञांना अद्यापही उलगडा करता आला नाही अथवा त्याचे निराकरण देखील होऊ शकले नाही. या पुलाच्या बांधकामात दगडांना जोडण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तंत्राबद्दल कोणालाही माहिती नाही. जगभरातील शास्त्रज्ञांनी यावर व्यापक संशोधन केले, परंतु तरीही त्यांना कोणतेही नेमकं कारण सांगता आलं नाही. तमिळनाडूतील रामेश्वरमधील राम सेतूचे नाव तुम्हाला माहीत असेलच, परंतु तुम्हाला हे माहीत आहे का या पुलाला इतरही अनेक नावे आहेत. याला ॲडम ब्रिज, नल सेतू आणि सेतुबंधा असेही म्हणतात. हा पूल राम आणि त्यांच्या सेनेने बांधला असल्याने त्याला राम सेतू असे म्हटले जाते. त्याचबरोबर त्याला नल सेतू असेही म्हणतात, कारण नलानेच रामायणानुसार पुलाची रचना केली होती. ॲडम ब्रिज हे नाव काही प्राचीन इस्लामिक ग्रंथांची देण आहे. या पुलाजवळ कोणतेही जहाज जाऊ शकत नाही.
सन चौदाशे ऐंशीमध्ये समुद्रात मोठे चक्रीवादळ झाल्याने हा पूल पाण्याखाली गेला होता. तथापि ram setu आजही पाण्याखालीच आहे, परंतु अद्याप जहाजे येथे जाऊ शकत नाहीत. खरंच काही ठिकाणी पाणी पातळीच्या उथळ आहे. तसेच हा पूल पूर्णपणे पाण्यात बुडलेलाही नाही. त्यामुळे श्रीलंकेला जाण्यासाठी भारतातील जहाजांना दुसरा मार्ग अवलंब करावा लागतो. रहस्यमय आणि आश्चर्यक गोष्ट म्हणजे हा पूल सात हजार वर्ष जुना आहे असे समुद्रशास्त्रज्ञांच्या अभ्यासातून दिसून आले आहे. याचा अर्थ असा की हा पूल चीनची भिंत आणि इजिप्शियन पिरॅमिड इत्यादीपेक्षाही जुना आहे. वास्तविक ही रचना तीन ते चार हजार वर्ष जुनी आहे, तर ram setu किमान सात हजार वर्ष जुना असल्याचे काही इतिहासाचे दाखले सांगतात. तर मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ram mandirाचे उद्घाटन होणार आहे आणि त्याच्या अगोदर राम सेतूची माहिती आपल्याला कशी वाटली ती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळालीच असेल. आणि जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर मित्रांनो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Addhyatmik Dhyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.